shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगरमधील कल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या कामाची खासदार निलेश लंके यांनी काल प्रत्यक्ष पाहणी केली आहे. यावेळी खासदार लंके म्हणालेत की नगर कल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या अर्धवट कामाचा फटका परिसरातील वसाहतींना बसत आहे. पुलाच्या मोठ्या भिंतींमुळे पाण्याचा निचरा होत नसून पुराचं पाणी नागरिकांच्या घरात शिरून मोठं नुकसान झालंय असा आरोपही त्यांनी केलाय. अहिल्यानगर शहरात काल सकाळी बारातोटी कारंजा परिसरात रांगोळीवरून दोन गटात वाद झालेत. त्यानंतर एका समाजाकडून कोठला परिसरात रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. शहरात घडलेल्या घटनेबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी राष्ट्रवादी भवन इथं पत्रकार परिषद घेत शहरातील सामाजिक सलोखा शांतता भंग करण्याचा काही जणांचा डाव असल्याचा आरोप केलाय. त्यांनी शहरातील नागरिकांनी या भूलथापांना बळी न पडण्याचं आवाहन करत पोलीस अधीक्षकांना देखील शहरातील शांतता अबाधित ठेवण्यासाठी आवाहन केलंय. नगर शहरातील माळीवाडा भागात झालेल्या रांगोळी प्रकरणामुळे शहरात वातावरण तापलंय. अशात मुस्लिम समाजाकडून कोतवाली पोलीस ठाण्यासमोरच लावण्यात आलेल्या वादग्रस्त फलक आणि हिंदू तरुणाला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आमदार संग्राम जगताप आक्रमक होत त्यांनी संबंधितावर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी कोतवाली पोलीस ठाण्यात 2 तास ठिय्या दिलाय. यावेळी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याशी चर्चा करून कारवाईचं आश्वासन दिलंय. यावेळी मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. माझ्याकडे का पाहतोस असं म्हणत एका युवकाला तिघांनी मिळून मारहाण केल्याची घटना शनिवारी दुपारी 1च्या सुमारास शहरातील वर्दळीच्या बालिकाश्रम रस्त्यावर घडली आहे. ओम विश्वास शिरसाट असं जखमी युवकाचं नाव आहे. दरम्यान त्यानं दिलेल्या फिर्यादीवरून लकी बोरुडे आणि त्याच्या 2 अनोळखी साथीदारांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नगर शहराजवळील नागरदेवळे इथे एकानं राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना 28 सप्टेंबर रोजी रात्री 8:40 सुमारास घडली आहे. संतोष सुरेश नन्नवरे असं मयताचं नाव आहे. संतोष यांनी गळफास घेतल्याचं निदर्शनास येताच त्याच्या नातेवाईकांनी रुग्णवाहिका बोलावून त्यास उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तेथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर कोले यांनी त्यांना तपासून ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचं घोषित केलं. याबाबतच्या अहवालावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत संतोष यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.